बघा, माझ्या हातात एक सराव प्रश्नपत्रिका आहे स्कॉलरशिपची, त्याच्यामध्ये आलेला हा प्रश्न आहे. बघूया याचं उत्तर अजून कोण सोडवतंय. रिकाम्या जागी कोणता अंक येईल शोधून दाखवायचंय. चला, कुणाला बोलवायचं? रोशनला बोलवायचं का? ये रोशन, काय येईल उत्तर? 8. कसं काय 8 सांग?
6 2 8.
6 2 8. मग इथं पण बरोबर यायला पाहिजे ना. 9 आणि 7 16 यायला पाहिजे ना. 7 आणि 5 12 यायला पाहिजे ना. चुकलं. चला, कोण येतंय? हेच पुसते मी, म्हणजे तुम्ही अंक लिहाल बरोबर. चला, गणेश कांबळे येतोय. काय येईल उत्तर? 2. असं काय करतात का 2? कसं काय 2 आलं सांग? 5 5 2 म्हणजे इथं 2 वेळा 5 आला म्हणून 2 वेळा 2 का? नाही, असं कुठं असतं व्हय उत्तर? चूक. असा ढगात गोळ्या मारायच्या नाही, अचूक उत्तर काढायचे आपल्याला. सुविचार लिहिलाय, अचूकता पाहिजे असेल तर सराव महत्वाचा. सराव करतोय आपण, बरोबर ना? हा, चला, कोण येत आहे? या, आता प्राजक्ता आली आहे.
हा, 9 2 7 18. 7 6 5 18. 4 9 5 18.
बरोबर. आडवी जर तुम्ही बेरीज केली तर या सगळ्यांची बेरीज किती येते?
18.
18. म्हणजे प्राजक्ताचं उत्तर बरोबर आहे.
बरोबर.